नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे आपल्या आताच्या एक नवीन ब्लॉगमध्ये. मी मयुरी आणि तुमचं सगळ्यांचं झालं का चहा पाणी सांगा. आज आहे गुरुवार आणि श्री स्वामी समर्थ सगळ्यांना, माझ्या सगळ्या स्वामी भक्तांना आणि माझ्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीला स्वामी समर्थांच्या खूप खूप श्री स्वामी समर्थ म्हटलं सगळ्यांना. तर कुठून सुरुवात करावी हे मला काय कळत नाही बघा बरं का. माझ्यावरती जळणारे खूप झालेत, तर असेच जळत राहा सगळ्यांनी माझ्यावरती. मला काहीच फरक पडत नाही किंवा मला काय माझं काही कमी होणार नाही आहे तुम्ही जळून बरं का. मुद्दामूनच फेक आयडिया काढून त्रास द्यायचा प्रयत्न करायला लागलेत, मुद्दामूनच काही काही बोलायला लागलेत, माझ्याबद्दल वाईट वाईट बोलतात. माझं वाईटच करत बसा, मला काही फरक पडत नाही. जेवढं माझं वाईट कराल तेवढं माझं चांगलं होणार आहे. माझं मला होत नाही पहिली गोष्ट सांगायची तर. मी आज 3-4 दिवस झाले अशीच म्हणजे फिरते कामासाठी. कामासाठी म्हणजे घरच्याच कामासाठी, माझ्या मुलाच्या शाळेचं तुम्हाला काल पण व्हिडिओ टाकलं होतं हां. आज पण मी काल पण गेली होती बँकेत. बँकेत म्हणले रहिवाशी दाखला पाहिजे, तर माझा आहे रहिवाशी दाखला, तर माझा रहिवाशी दाखला चालत नाही, कारण की त्याचा स्वतःचा अकाउंट काढतो आहे आम्ही, तर शाळेत पाहिजे स्वतःचा त्याचा अकाउंट. 10 वर्षानंतर अकाउंट निघतो त्याचा स्वतःचा. मी विचारलं पहिल्या अगोदर, त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी मुलाला घेऊन गेले मी. परत काल मला सांगितले की रहिवाशी दाखला पाहिजे, तर रहिवाशी दाखल्याची माझ्याकडे झेरॉक्स होती माझ्याकडं आणि ओरिजिनल पाहिजे, तर पण त्यांनी सांगितले तुमचं नको आहे, मुलाचं पाहिजे. परत मी आज ग्रामपंचायतमध्ये गेली, माझ्या तिकडं सासरी तिकडं, तिथे गेली. तिथे घरपट्टी 1000 भरायची होती ह्या वर्षीची, चालू वर्षाची, ती म्हणजे 800 रुपये घरपट्टी भरली. त्याच्यानंतर फॉर्म वगैरे भरून फोटो वगैरे लावून घेतलं आणि आज सॉरी उद्या त्यांनी मला परत रहिवाशी दाखला घ्यायला बोलवलं आहे. तो रहिवाशी दाखला घ्यायचा आहे आणि मला जायचं आहे परत बँकेत. आणि मग बँकेतून किती दिवसांनी येतो आहे काय माहीत नाही पासबुक. हे एवढं चांगलं एवढं म्हणजे का 2-3 दिवस मग ते इथूनच सुरुवात नाही तर का परवाच्या मी व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितले की तू कुठं कुठं हे सुरुवात केली. माझं डोकं मेन म्हणजे काम करत नाही बरं का, एकदम हे झाल्यासारखं झाले माहिती आहे का. घरचा हे लोड, बाहेरचा लोड, ते चॅनलचा लोड, ते लाईव्हचा लोड, परत ते लोकांचे कमेंटचा लोड, मुलांच्या शाळेचा लोड, पोरं मस्ती वगैरे करतात त्याचं खूप हे असते बरं का. आणि एवढे पाय माझे म्हणजे पायाचे जे पिंजरे आहेत तेवढं दुखत आहेत ना माझ्या, काय सांगू तुम्हाला. मला तर फेक आयडिया घेऊन जायची कोणाच्या चॅनलवरती गरज पण नाही पहिली गोष्ट म्हणजे.
आणि काय नाही, तर मी म्हटलं असं बसूया जरा. देवाचा दिवा लावला आहे बघा. तुम्हाला मध्ये पण सांगितलं आहे, मंदिर मला घ्यायचं आहे. मंदिर आपलं स्वतःचं घर नाही, त्यामुळं कुठे असे खिळे वेळ ठोकून देत नाहीत. तर मंदिर मी माझं मंदिर आहे बघा, असं मंदिर ठेवलं आहे कपाटावरती. इथं हा TVचा कपाट आहे, तिथंच मंदिर ठेवून दिलं आहे. ए शे. तर मला ह्या अशा सगळ्या गोष्टीतून वेळच भेटत नाही. मेन म्हणजे पहिली गोष्ट माझंच मला स्वतःला नको वाटते, पण मुद्दामून मला लोकं त्रास द्यायचा प्रयत्न करतात आणि माझ्यावरती जळतात. अजून जळा, अजून काय करायचं जळा. ते म्हणतात ना, जळणारे जळणार, जळणारे जळणारे, पळणारे पळणारे, अजूनच जळवायचं. मागं भुकणाऱ्या कुत्र्याला बिस्किट टाकून पुढं पुढं चालायचं. तसं ठरवलं आहे मी, कारण की आपण योग्य आहे, आपण चांगलं आहे, आपल्याला माहिती आहे. मी आता एक व्हिडिओ पण टाकलं आहे, नम्र राहायचं, शांत राहायचं, कुणाला काही बोलायचं नाही, बस एवढंच करायचं. आणि जो शांत राहील, तो नम्र राहील, तोच आयुष्यात पुढे जाईल, हेच मला ना कळतं आहे. आणि मी तेच आत्तापर्यंत करत आले. फक्त एवढंच की मला कोण वाईट बोललं तर मी प्रत्युत्तर देते म्हणजे देते. म्हणजे जास्तीच घाण बोलतात, आपल्या लेकरांना शिव्या देतात किंवा काय करतात. लेकरं आहे, आईपाशी येणार, बोलणार, बसणार, लाईव्ह चालू असते की, पण ते तुम्ही कमेंट्स करणं चुकीचं आहे ना लेकरांना. तर मी बोलतेच आणि मी व्हिडिओ टाकते. मग मला जास्तच कोणी त्रास दिला तर मी हे करते, व्हिडिओ टाकते, पण बिनकामाचं मी कोणालाही बोलत नाही. तर जळणाऱ्यानं अजून जळा, अजून वाईट चिंता माझं, मला काहीच नाही. दुश्मन काय, मी कोणाची दुश्मनगिरी नाही केली यापर्यंत. एवढं मी म्हणजे जोपर्यंत मला समजतं तोपर्यंत मी आतापर्यंत कुणाचा एक रुपया लुबाडला नाही आहे का काय नाही. माझ्या कष्टाने आम्ही खातोय, कमवतोय, खातोय बरं का. आणि मी प्रामाणिक आहे हे माझं मला माहिती आहे, माझ्या देवाला माहिती आहे. मला दुसऱ्या कोणाचं काही घेणं पडलं नाही. माझा माझा स्वतःवरती विश्वास आहे बस. दुसऱ्याने काही बोलू दे, काहीच फरक नाही. आपल्या आपल्या घरी एक रुपया नसला तर कोण देणार आहे का आपल्याला? कोणीच देणार नाही. हसणारे भरपूर आहे, पोसणारे कोण नाही आहेत, हे मला चांगलंच माहिती. तर चला, मी जे काय जास्त व्हिडिओ मोठा करत नाही आहे, एवढाच व्हिडिओ करते. व्हिडिओ करायला वेळ पण नाही माझ्याकडं. आता थोडं आवरलं आहे, आता स्वयंपाकाची तयारी, मुलांचा अभ्यास घ्यायची इकडं तयारी चालूच. तोपर्यंत अभ्यास नाही होतं आहे, स्वयंपाक इकडं होतं, इकडं अभ्यास होतो, तोपर्यंत झालं जेवण करायचं, भांडी घासा, फरशी पुसा, किचन वगैरे आवरा. मग थोडा वेळ लाईव्हला बसते. एवढे पाय वगैरे हे दुखत आहेत ना माझे, काय विचारायचं नाही बरं का. नको वाटायला लागलं आहे. मी तर कंटाळून गेली माझ्या आजाराला. आणि कुठे यांची नको त्यांची उगाच टेन्शन घेत आहे, डोक्याला लावून करून घेत आहे. म्हणून मी कोणाच्या नादाला लागतच नाही, पहिली गोष्ट असं आहे. प्रत्येकाला प्रत्येकाच्या कर्माची फळं खूप भेटणारच. मी देवाच्या समोरच आहे. प्रत्येकाला प्रत्येकाच्या कर्माची फळं भोगायला येणारच. मला जर कोण बिनकामाचा त्रास देईल तर माझा देव बसलाय, तो घेईल बघून, तो त्याच्या कर्माची फळं त्यांना भोगायला लागणार. तर चला, बाय बाय सगळ्यांनी. तुम्ही सगळ्यांनी काळजी करा. आपली लाईव्ह 9 ते 9:30 किंवा 10 वाजेपर्यंत लाईव्ह असणार आहे, तर सगळ्यांनी या लाईव्हला. बाय बाय सगळ्यांना.